Nashik road परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था अधिक बळकट करून परिसरात होत असलेल्या वाहन चोरी आणि हुल्लडबाजीच्या घटनांना आळा बसवून Nashik रोड परिसरातील विविध शाळा, महाविद्यालयांच्या आवारात मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अधिक सक्षम पावलं उचलली जावीत. विविध प्रकारच्या मागण्यांचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे सहकार सेना प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांना सादर केलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, मनसे कामगार सेनेचे प्रदेश चिटणीस प्रकाश कोरडे, विनायक पगारे, प्रमोद साखरे, ॲडव्होकेट नितीन पंडित, नितीन ढाणापुरे, मीरा आवारे, प्रियांका पटेल, रोहित शिंदे, आशिष नांद्रे, कुणाल जाधव, संदीप सुर्वे, जयेश पलांडे, ज्येष्ठ नागरिक पुरुषोत्तम देशमुख, रामदास निकम, गणेश जाधव, शिवाजी गवळी उपस्थित होते.
रोड व उपनगर या हद्दीमध्ये काही चोऱ्यांचं प्रमाण, चेन स्नॅचिंगचं आणि छेडखानीचे काही प्रमाण वाढत चाललेले असून त्या अनुषंगाने आज सपकाळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. प्रामुख्याने निवेदनामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे असे होते की ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होता त्या ठिकाणी आपले पेट्रोलिंग, पोलीस पेट्रोलिंगचे जे जे काही स्पॉट दिलेले आहेत ते वाढून कसे मिळतील, तसेच चेन स्नॅचिंगचे जे काही प्रमाण आहे जास्त वाढलेले त्याबद्दलही भरपूर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. सपकाळे साहेबांनी तातडीने आज संध्याकाळी ज्या ज्या ठिकाणी या घटना घडल्या तेथे तातडीने आज संध्याकाळी 8 वाजता काही सोसायट्यांमध्ये 10 वाजता मीटिंग कॉल केलेली आहे. प्रामुख्याने आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं ही मागणी आहे की हे प्रमाण कसं कमी होईल, जे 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 टवाळखोर बसलेले असतात यांना वचक कसा राहील, यांच्यावर जी काही पोलीस यंत्रणेतर्फे काही तातडीची जी ॲक्शन घेतल्या गेली पाहिजे ती अपेक्षित आम्हाला या पोलीस खात्याकडनं आहे. आम्ही साहेबांना ही विनंती केली आहे, जर यामध्ये जर प्रामुख्याने जर सहकार्य काही बदल दिसला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने समस्त नागरिकही या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना घेऊन नागरिकांच्या वतीने एक मोठा मोर्चा किंवा आंदोलन करण्याचा आम्ही यापुढे निर्धार केलेला आहे.
आज Nashik उपनगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय जितेंद्र सपकाळे साहेब यांना आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने आणि महाराष्ट्र निर्माण सेना Nashik रोड विभागाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी अलीकडच्या काही दिवसांमध्ये प्रायव्हेट सोसायट्यांमध्ये CCTV असून देखील चोरींचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी दिसताना देखील ते मोकाट फिरतात. एकेका बिल्डिंगमध्ये 4-4, 5-5 वेळा चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महिला संदर्भातली जी सुरक्षा आहे त्या संदर्भात देखील म्हणजे पोलिसांच्या वरिष्ठ नेत्यांना, अधिकाऱ्यांना मी विनंती केली की महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आज तयार होतं आहे महिलांच्या सुरक्षेबाबत, तर प्रामुख्याने आमच्या Nashik रोड परिसरामध्ये देखील महिला ज्या ज्या ठिकाणी वावरतात त्या त्या ठिकाणी आपण एक विशेष यंत्रणा राबवली पाहिजे. खास करून ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या लहान मुली आहेत, त्यांच्या विद्यालयांमध्ये, ज्या ठिकाणी ते क्लासला जातात प्रायव्हेट क्लासेसमध्ये CCTV compulsory करणं हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी CCTV लावला गेला आहे की नाही ते बघणं आणि त्या ठिकाणी जे काही कर्मचारी काम करत असेल त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे की नाही तेही देखील बघून त्या ठिकाणी तुम्ही पत्रव्यवहार केला पाहिजे अशी आम्ही यावेळी सूचना केली. आमच्या सूचनेला मान देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे सरांनी तात्काळ कारवाई करण्याचे संबंधितांना आदेश दिलेले आहेत आणि आम्ही याबाबत आता आशा ठेवून आहोत की या परिसरामध्ये ज्या काही चोरीच्या घटना होत आहेत, ज्यांचे FIR झालेले आहेत त्यांना त्यांच्या ज्या गाड्या गेल्या त्या लवकरात लवकर मिळतील असं देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर मुख्य मुद्दा हाच आहे आमचा, त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.